खूप शेतकरी बांधवांच्या अशा कमेंट्स होता की दादा तुमच्या संपूर्ण गोठ्याचं दर्शन दाखवा, संपूर्ण गोठा आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून असा व्हिडिओ बनवत की त्यातून संपूर्ण गोष्टी आम्हाला दिसल्या पाहिजे. मित्रांनो, त्याच अनुषंगानं आज व्हिडिओ बनवतो की ह्या व्हिडिओमध्ये आपण 2 गायांपासून सुरुवात केली, ते आता फार्मवर सध्या 70 ते 80 गाय आहे. त्याचं नियोजन कशा प्रकारे चालतं, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीच्या उपाययोजना आपण केलेल्या आहे, त्याच अनुषंगानं व्हिडिओ बनवतोय. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला काय अनुभव येतात ते या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय, तरी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 2017 साली एक शेतीला जोडधंदा म्हणून आपण या दुग्ध व्यवसायाकडे वळलो होतो आणि 2 गायांपासून सुरुवात केली होती. तर आता साधारणतः फार्मवर 70 ते 80 गाय आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, आता मिल्किंगचं काम चालू आहे. इकडल्या शेडमध्ये साधारणतः 20 गायांचं मिल्किंग चालू आहे. माझ्या पाठीमागं जो दिसतोय त्या शेडमध्ये साधारणतः 25 ते 30 गायांचं मिल्किंग चालू आहे. आणि इकडल्या साईडला पाहू शकता या कालवडी, तर त्या कालवडींसाठी आपण सेपरेट कंपार्टमेंट केलेलं आहे. नंतर या साईडला पाहू शकता ह्या सगळ्या गाभण गाय आहे. गाभण गायांसाठी आपण सेपरेट कंपार्टमेंट केलेलं आहे, सेपरेट मुक्त संचार गोठा केलेला आहे, तेही तुम्ही या साईडला पाहू शकता. तर मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर चढ उतार येतात, त्यावर सुद्धा मी आता भाष्य करणार आहे. तर मित्रांनो, चला गोठ्याचं संपूर्ण दर्शन दाखवतोय मी आता. या साईडला तुम्ही मित्रांनो पाहू शकता, आता सध्या 20 गायांचं मिल्किंग चालू आहे इकडं. ही आपली गव्हाण. महाराष्ट्रामध्ये जे आपण व्हिडिओ बनवले ती गव्हाणीवर सगळे लोक एक प्रकारचे फिदा झालेले आहे, कारण गव्हाणीचं असं सिस्टमॅटिक पद्धतीने हे केलेलं आहे की गायांना खाताना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, मानेचं अंतर व्यवस्थित प्रमाणात राहावं, नंतर चारा टाकताना मधी सहजरित्या लेडीजला सुद्धा प्रवेश करता यावा, दोन्ही साईडनं गायांच्या तोंडाकडून आपल्याला चारा टाकता यावा, या अनुषंगाने आपण हे गोठ्याची रचना केलेली आहे. मित्रांनो, हा इकडं पाहू शकता 2 पाकी आपला फार्म आहे. हा का 2 पाकी फार्म आहे. या ठिकाणी सेम आपण पत्रा यूज केलेला आहे. इकडं फॅनची सुद्धा प्रोव्हिजन केलेली आहे. नंतर या साईडला सुद्धा आपल्याच फार्ममधील गाया सोडलेल्या आहे आणि यामध्ये भरपूर अशा कालवडी आहे. सगळ्या जवळजवळ आपल्या स्वतःच्याच फार्मवर आपण ब्रीडिंगवर काम करून या कालवडींवर फोकस करून कालवडी निर्माण केलेले आहे. नंतर मित्रांनो, तुम्ही या साईडला पाहू शकता की हा आपला मुक्त संचार गोठा. ज्यावेळेस मिल्किंगचं काम चालू असतं त्यावेळेसच आपण या गाया आपण गोठ्यामध्ये आणतोय. नंतर मिल्किंग झाल्यानंतर खायला टाकल्यानंतर साधारणतः 1 तासाच्या अंतरावर नंतर पुन्हा आपण गाया या मुक्त संचार गोठ्यामध्ये सोडून देतोय. त्या साईडला पाहू शकता मित्रांनो, हा पाण्यासाठी हाळ केलेला आहे. 24 तास गायांना थंड आणि चांगल्या प्रमाणात क्षमतेनुसार जास्त प्रमाणात पाणी निर्माण व्हावं यासाठी पाण्याचं त्या ठिकाणी हाळेचं प्रोव्हिजन केलेलं आहे, त्याला चुना वगैरे मारलेला आहे. नंतर मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, गायांना उन्हापासून संरक्षण करण्यासाठी या हिरव्या मॅटी वापरलेल्या आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यासाठी पूर्ण अशी शेणाची गादी तयार झालेली आहे. हा आपला मुक्त संचार गोठा. त्यानंतर मित्रांनो, हा आपला दुसरा फार्म. हो का, इकडं मिल्किंगचं सुद्धा काम चालू आहे. मिल्किंग आता साधारणतः 5:30 वाजलेले आहे. मिल्किंगचं काम चालू आहे. एकाच वेळेस आपण 2-2 3-3 बकेट यूज करून जास्तीत जास्त लवकर मिल्किंग कशी होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. इकडे मिल्किंग चालू आहे. नंतर या साईडला पण मित्रांनो पाहू शकता, गाया थोड्याशा या साईडला कमी असल्यामुळे एकच मिल्किंग मशीन वापरलेली आहे. नंतर मित्रांनो दुसऱ्या साईडला, या साईडला आपण जनावरांच्या म्हणजे गायांच्या खाण्याचं प्रोव्हिजन केलेलं आहे. खाण्यासाठी सेपरेट कंपार्टमेंट केलेलं आहे. म्हणजे कसं, चाराला अशा दमट वातावरणात चारा राहू नये, चाऱ्यामध्ये गरम उष्णता निर्माण होऊ नये, एक साधारणतः चाऱ्याचा स्टॉक निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून आपण सेपरेट चाऱ्यासाठी कंपार्टमेंट केलेले आहे. इकडून या साईडला पाहू शकता, इकडं कुट्टी मशीन ठेवण्यासाठी प्रोव्हिजन केलेलं आहे. साधारणतः एक 300 ह्याचं 300 बाय 300चा ह्या गाळा बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण कुट्टी वगैरे करतो आणि त्याचा स्टॉक ठेवतो. नंतर मित्रांनो हा तिसरा फार्म पाहू शकता आपण. या साईडला सुद्धा गाय आहे, या सगळ्या गाभण गाय आहे. गाभण गायांसाठी सेपरेट कंपार्टमेंट केलेलं आहे की जेणेकरून या गायांमध्ये दूध देणाऱ्या गायांमध्ये यांचं हे होऊ नये आणि त्यांचा चारा वगैरे वेगळ्या प्रमाणात आपण टाकतो, ते वेगळ्या प्रकारचा चारा या ठिकाणी गाभण काळामध्ये आपण टाकतो, त्यामुळं गाभण गायांसाठी सेपरेट हा फार्म केलेला आहे. तुम्ही इकडं पाहू शकता, या ठिकाणी जाणीवपूर्वक जाणून बुजून आपण हे केलेलं आहे, सिमेंटचे पत्रे वापरलेले, कारण उष्णतेच्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरम पत्र्यामध्ये म्हणजे पत्र्याच्या ह्याच्यामध्ये, लोखंडी पत्र्याच्या ह्याच्यामध्ये उष्णता जास्त प्रमाणात होते, उष्णते हवेचं सर्क्युलेशन कमी प्रमाणात हे होतं. त्याचाच अभ्यास करून या ठिकाणी आपण तुम्ही पाहू शकता पत्रा वापर केलेला आहे, म्हणजे सिमेंटचा पत्रा, यामध्ये गारवा जास्त प्रमाणात चांगल्या प्रमाणात राहतो. आणि दुग्ध व्यवसायाचा पाया आणि दुग्ध व्यवसायाचा म्हणजे रहस्य यश तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी कालवडींसाठी सेपरेट कंपार्टमेंट केलेलं आहे, कारण आजची कालवड ही उद्याची गाय म्हणून संबोधली जाते. त्या दृष्टिकोनातून कालवडी या 7-8 कालवडी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, आपल्याच फार्मवर आपण तयार केलेलं आहे. कालवडींचं साधारणतः 3 महिने झाल्यानंतर कालवडी आपण मुक्त संचार गोठ्यामध्ये सोडतो. त्यांच्यासाठी सेपरेट कंपार्टमेंट, त्यांच्यासाठी खुराक, मिनरल मिक्सचर सगळ्या गोष्टी आपण सेपरेट देतो. त्यांची शिंग बुराळणं याही गोष्टी केलेल्या आहे, त्यावर पण व्हिडिओ बनवलेला आहे. नंतर मित्रांनो, ज्या नवजात कालवडी असतात, नवजात कालवडींसाठी या ठिकाणी आपण त्यांना सेपरेटच बांधतो, सेपरेटच त्यांची दुधाची प्रोव्हिजन केली जाते. या ठिकाणी पाहू शकता ही नवजात कालवड, इकडल्या साईडला पण ही नवजात कालवड तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारे मित्रांनो, दुग्ध व्यवसाय जर करायचा असेल तर सोपी गोष्ट नाही, तुम्हाला कंटिन्यू उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. त्याच दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पाहू शकता, दुग्ध व्यवसाय संबंधी जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला मेसेज करत जा, तुमच्या याला नक्कीच समाधानकारक उत्तर दिले जाईल. धन्यवाद.